मूकबधीर मुलास जिल्हाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत नातेवाईकांकडे सुपूर्द. आधारवरून शोधण्यात आला मूळ पत्ता. अकोला पोलिसांची कामगिरी. उपप्रदेशातून हरवलेला एक मूकबधीर मुलगा बाळापूर पोलिसांना सापडला. महिला व बालविकास विभागाने त्याची आधार नोंदणी करून पत्ता शोधून काढला. जिल्हाधिकारी अजित कुंभार यांच्या उपस्थितीत 20 मे रोजी त्याला नातेवाईकांच्या सुपूर्द करण्यात आले. जिल्हाधिकाऱ्यांच्या दालनात झालेल्या या कार्यक्रमाला बालकल्याण समितीचे सदस्य उपस्थित होते. साधारणतः 18 वर्षाचा मात्र मूकबधीर असल्याने संवादाची अडचण असलेला मुलगा बाळापूर पोलिसांना 2 महिन्यांपूर्वी आढळला. त्यांनी त्याला बालकल्याण समितीकडे सादर केले. समितीच्या आदेशाने त्या बालकास शासकीय बालगृह येथे दाखल करण्यात आले. मुलगा मूकबधीर असल्याने त्याचा मूळ पत्ता शोधून काढणे हे आव्हान होते. त्यासाठी मूकबधीर शाळेच्या शिक्षिकेची मदत घेण्यात आली. मात्र त्या प्रयत्नांचा तितकासा उपयोग झाला नाही. शिक्षक संजय मोटे यांनी त्याला विविध रेल्वे स्थानकांची चित्रे दाखवली. तथापि तोही प्रयत्न निष्फळ ठरला. नंतर त्याला आधार कार्ड दाखविण्यात आले, तेव्हा त्याने होकारार्थी मान हलवली. त्यानंतर शोध प्रक्रियेला वेग मिळाला. जिल्हा महिला व बालविकास अधिकारी गिरीश पुसतकर, जिल्हा बाल संरक्षण अधिकारी राजू लाडूरकर, बालकल्याण समितीचे अध्यक्ष अनिता गुरव, राजेश देशमुख, प्रांजली जयस्वाल, शीला तोष्णीवाल, डॉक्टर विनय दांदडे यांच्या मार्गदर्शनात ही प्रक्रिया राबवण्यात आली. हरवलेला मूकबधीर मुलगा सापडल्याने नातेवाईकांच्या चेहऱ्यावर समाधान दिसत होते. MCN news मराठीकरिता धनराज सपकाळसह नरेंद्र वाढोणकर, अकोला.